जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
महसूल विभागाचा सुधारित आकृतीबंध दांगट समितीच्या अहवालातील शिफारसीनुसार कोणत्याही संवर्गातील कर्मचारी यांची कपात न करता लागू करण्यात यावा. अव्वल मंडळ अधिकारी संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ पदोन्नती देऊन आदेश निर्गमित करण्यात यावेत. महसूल विभागाचा आकृतीबंध तात्काळ मंजूर करून पुरवठा विभागातील पदभरतीमुळे रिक्त होणारं महसूल कर्मचारी यांना महसूल विभागात सामावून घेण्यात यावं. वेतन देयके उणे प्राधिकार पत्रावर काढण्याबाबत तात्काळ शासन निर्णय निर्गमित करण्यात यावा. महसूल सहाय्यक ग्रेड पे एकोणावीसशे वरून चोवीसशे करण्यात यावा. महसूल सहाय्यक व तलाठी यांना सेवांतर्गत एक समान परीक्षा पद्धती लागू करण्यात याव्यात. महाराष्ट्र शासन वित्त विभाग यांची अधिसूचना तीन दोन दोन हजार तेवीस नुसार तात्काळ अव्वल कारकून यांची वेतन निश्चिती करण्यात यावी. यांसह विविध मागण्यांचं निवेदन महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं देण्यात आलंय.
नमस्कार, मी जीवन आहेर, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने महाराष्ट्र राज्याच्या महसूल कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध तसंच इतर अनुषंगिक मागण्यांच्या अनुषंगाने दिनांक पंधरा तारखे पंधरा जुलैपासून बेमुदत आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. त्याबाबत सांगायचं झालं तर दोन हजार सहा साली म महसूलचा जो आकृतीबंध मंजूर झालेला होता, त्यानंतर तो दहा वर्षांनी म्हणजे दोन हजार सोळा साली मंजूर होणं आवश्यक होतं. मात्र दोन हजार चोवीस येऊनही आकृतीबंधाला अद्यापही काही झालेलं नाही. त्यामुळे आजच्या पोझिशनला महाराष्ट्रातील महसूलचे चाळीस टक्के पद जवळपास रिक्त आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या तसेच सर्वच याच्या ज्या योजना आहेत त्याच्यावर याचा परिणाम होत आहे. त्याचबरोबर ज्या आमच्या इतर अनुषंगिक मागण्या आहेत त्याबाबत आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदने सादर केलेली आहेत आणि लवकरच त्याबाबत योग्य तो निर्णय होईल.
गेल्या सात ते आठ वर्षांपासून महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी आपल्या विविध मागण्यांसाठी लढा देत आहेत. मात्र अद्यापही त्यांच्या मागण्या मान्य न झाल्यानं पुन्हा एकदा महसूल कर्मचाऱ्यांनी या विरोधात आवाज उठवलाय. दरम्यान यासाठी त्यांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. यामुळे आता या कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य कधी होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.